नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS 95 पेन्शन 2025, EPS 95 मध्ये बदल, पेन्शन देखील दुप्पट होईल का? जाणून घ्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मदत करणारी कर्मचारी पेन्शन योजना 1995 म्हणजे EPS-95 अंतर्गत भारताने विविध महत्त्वाचे बदल केलेले आहेत. या बदलामध्ये पगार मर्यादेत वाढ, किमान पेन्शन रकमेत वाढ आणि केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टमची स्थापना यांचा समावेश आहे. ही योजना निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा देते आणि त्यांच्यासाठी काही प्रमाणात सामाजिक सुरक्षिततेचा विमा देते. EPS 95 पेन्शन योजना 2025 महत्त्वाचे बदल कोणते आहेत पहा मित्रांनो. EPS 95 पेन्शन योजना ही भारत सरकारने संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक मदत करण्यासाठी जाहीर केलेली एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेत पगाराचा एक विशिष्ट टक्के भाग कर्मचारी आणि नियोक्ता पेन्शन फंडात जमा करतात. सरकारी दृष्टिकोन काय आहे पहा मित्रांनो. या योजनेच्या घोषणेवर सरकारने म्हटले आहे की निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. त्यांनी पुढील म्हटले आहे की ही योजना पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती मजबूत करण्यास मदत करेल. पात्रता आणि निकष काय आहे पहा मित्रांनो. EPS 95 पेन्शन योजनेसाठी पात्रता निकषामध्ये संबंधित कर्मचाऱ्यांनी किमान 10 वर्ष सेवा केलेली असावी. संबंधित कर्मचाऱ्यांचे वय हे 58 वर्ष पूर्ण झालेले असावे. कर्मचारी हा EPFOचा सदस्य असावा. नोंदणी प्रक्रिया काय आहे पहा मित्रांनो. EPS 95 पेन्शन योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया, यामध्ये प्रथम आहे नोंदणी, नंतर आहे अर्ज, त्यानंतर आहे कागदपत्रे अपलोड करणे, त्यानंतर eKYC करणे आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करणे. आर्थिक मदतीचे विवरण मित्रांनो, लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट वितरित केलेल्या आर्थिक मदतीमुळे मदतीची रक्कम थेट पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होते याची खात्री होते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.